नमस्कार, पुण्यनगरी टाइम्समध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत डिंगोरे या ठिकाणी. 2-4 दिवसावरती गणेशोत्सव ठेपला आहे आणि या गणेशोत्सवामध्ये जे महत्त्वाची भूमिका जी असते ती मूर्ती तयार कशी करायची आणि त्या मूर्तीचे जे कारागीर आहेत, आपण पाहू शकतो या ठिकाणी या सर्व मूर्ती तयार झालेल्या आहेत आणि आता अखेरचा हात या गणपतीच्या मूर्तीवरती फिरला जात आहे. अतिशय सुंदर प्रकारे ह्या मूर्ती या ठिकाणी तयार झाल्या आहेत. खरं तर गणेशोत्सवामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग असतो तो ह्या कारागिरांचा असतो. अथक परिश्रम तयार करून हे कारागीर ह्या मूर्ती घडत असतात आणि आपल्याला ती मूर्ती आपल्याला ती भेटत असते. म्हणून की अशा प्रकारे ह्या ज्या मूर्ती आहेत ह्या पर्यावरणपूर्वक किंवा आता ज्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती देखील आल्या आहेत. मला एक सांगायचं आहे की गणेशोत्सव साजरा करत असताना पर्यावरणपूरक मूर्ती वापराव्या आणि आता जे यांच्यावरती हायकोर्टाने जी बंदी घातली होती प्लॅस्टर ऑफ पॅरिसला, त्याला देखील परमिशन भेटली आहे, कारण त्यांनी याच्यामध्ये जे मटेरियल जे वापरलं आहे ती मूर्ती देखील विरघळते असं त्यांचं म्हणणं आहे. आपण जाणून घेणार आहोत या सर्व बाबी, कशा प्रकारे ह्या मूर्ती तयार केल्या जातात, याच्यामध्ये कुठले रंग वापरले जातात आणि मला एक सांगा, तुमचं नाव काय?
बाळासाहेब सोनवणे.
किती वर्षापासून तुम्ही हे मूर्ती तयार करतात, काय सांगाल आपण?
आता मला या व्यवसायात 30 वर्ष पूर्ण झाली.
मला सांगा, ह्या वर्षी तुम्ही किती मूर्ती तयार केल्या आहेत?
ह्या वर्षी साधारण एक 10,000 मूर्ती तयार आहे आमची.
कशा प्रकारे तुम्हाला मूर्ती तयार करायला साहित्य लागतं, काय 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 साहित्य लागतं त्याला?
हां, मला आता सुरुवातीला POP म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिस, त्याच्यानंतर काथ्या लागतो नारळाचा, त्याच्यानंतर काय ज्या डाय वगैरे असतील त्या डाय तयार करण्यासाठी लागतात. आणि मग त्याच्यानंतर डायमधून जे आपण जे POP material बनवून त्या डायमधून मूर्त्या तयार करून त्या बाहेर निघतात.
यामध्ये तुम्ही कलर कुठले वापरताय?
कलर आता आमचे सगळे तसे वॉटर बेस कलर असतात, जेणेकरून जे पर्यावरणपूरक आणि ते कुठल्याही प्रकारचे घातक नसून जे आपल्या जलस्रोतामध्ये लवकरात लवकर विघटन होतील आणि त्याचा दुष्परिणाम काही होत नाही, अशा प्रकारचे रंग आम्ही शक्यतो जास्तीत जास्त करून वापरतो.
गेल्या काही वर्षामध्ये पर्यावरणपूरक मूर्तींची मागणी वाढली आहे, आपण काय सांगाल?
आता सुरुवातीपासून जर पाहिलं तर शाडू मातीच्या मूर्त्या सुरुवातीला जुन्या काळामध्ये लोक तयार करायचे, पण जसं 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 तंत्रज्ञान बदलत गेलं तिथून पुढं मग प्रोडक्शन वाढवण्याच्या हेतूने बरेचसे लोक POPचे माध्यम वापरायला लागले. POPच्या मूर्ती जास्त प्रमाणात तयार होऊ लागल्या. त्या बनवायलाही सोप्या, फिनिशिंगला दिसायलाही आकर्षक दिसतात आणि हाताळायला पण एकदम सोयीस्कर आहेत. म्हणून POPच्या मूर्ती जास्त करून आज वापरत आहेत.
मूर्ती तयार करताना तुम्हाला सगळ्यात जास्त समाधान कशामधून मिळलं जातं?
मूर्ती तयार करताना आम्हाला आता सुरुवाती, आता हा कालावधी आमचा वर्षभराचा असतो. आम्हाला सुरुवातीपासून आता हे गणपती बसल्याच्या नंतर नवरात्र असते, नवरात्र झाल्यानंतर दसऱ्याला आमचं काम चालू होतं. दसऱ्यापासून ते पूर्ण गणपतीपर्यंत आम्हाला पूर्ण हा वर्षभराचा कालावधी हा पूर्ण ह्या गणपती बाप्पाच्या कामामध्येच पूर्ण निघून जातो. तर समाधान एवढंच आम्हाला वाटतं का आज आम्ही जो आज हा व्यवसाय पुढे नेतोय, ह्या हा आज आमचा ग्राहक का जे ग्राहकांची आम्हाला आज जी मागणी आहे ती आम्हाला चांगल्या प्रकारे पुरवठा करता येते आणि त्यांचं समाधान हेच आमचं समाधान.
गणेशोत्सव साजरा करणाऱ्या भाविकांना तुम्ही काय संदेश द्याल?
गणेशोत्सव साजरा करताना आता प्रत्येक मंडळ असन किंवा घरगुती गणपती असतील, प्रत्येकाच्या आवडीनिवडीप्रमाणे प्रत्येकजण मूर्ती चॉईस करून नेतो. फक्त एवढंच सांगणं आहे का जेणेकरून आज व्यवसाय पण वाचले पाहिजे, पर्यावरण पण वाचलं पाहिजे, ध्वनी पण वाचले पाहिजे. लोकांचा आज आमचा सगळा रोजीरोटीचा प्रश्न आज आमचा ह्या गणपती बाप्पाच्या व्यवसाय आहे. आज POPवरती जी आलेली बंदी आज कोर्टाच्या निर्णयामुळे उठली गेली, जी स्थगिती आली होती ती पूर्णपणे आता बंदी उठली गेलेली आहे. त्याच्यामुळे आमचा जो आज रोजीरोटीचा प्रश्न होता आज तो मिटलेला आहे. पण इथून पुढच्या काळात आम्ही सुद्धा आहे ना एक पर्यावरण पूरक, जेणेकरून पर्यावरण पण वाचन ते ह्या हेतूने आम्ही गणेश मूर्तींचे रंग, त्याचं मटेरियल हे आम्ही वापर करू.